शेतकरी काका ह्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो की मोरचून आणि चुना आणि गाईचं गोमूत्र हे दोन्हीही तीनही मिक्स करून त्याच्यात अजून कीटकनाशकही टाका आणि त्याची पेस्ट तुम्ही हे झाड आहे हे इथून लावा, इथून डायरेक्ट न्या खाली, म्हणजे डिंक्याही नाही येत आपल्या इले आणि कोणते किडे नाही येत, रोगही नाही येत ना झाडा झाडाचं खोडही चांगलं राहते. मेन म्हणजे हे खोडच आहे, ह्या खोडापासून बिमाऱ्या तयार होते झाडाले. तर याच्यासाठी तुम्ही दरवर्षी मोरचून चुना लावत जा, बारा महिन्यातून दोन वेळा लावायचा, तेव्हा तुमचं झाड चांगलं राहील, नाही तर पुरं बेकार होईल. आणि व्हिडिओले सबस्क्राईब करत जा, कारण का मित्रा माझ्या यूट्यूब चॅनल दोन यूट्यूब चॅनल शेतीबद्दलचे पुरे डिलीटच होऊन गेले. आता मी तुम्हाला सांगतो की लहान संत्र्याच्या झाडाची सोय कशी करायची. हे झाले मोठे, हे आता तडणीवर आहे. तर हे जे झाड आहे, हे जे झाड आहे की नाही, याले हे असं उभाट वाढलं आहे, हे उभाट वाढलं आहे, हे उभाट वाढल्याच्यानं वरतून याची कटिंग करायची. वरतून याची कटिंग करा आणि लगेच दुसऱ्या दिवशी कीटकनाशकचा फवारा मारून द्या नॉर्मल, पराठीवरलाही चालन. आणि जे आहे येले येले तुम्ही असं उभाट जर झाड असेल तर येले डी ए पी टाका खात, नाही तर मग शेणखत टाका. आणि झाड जर असे पानं जर असेल पिवळे तर झाडाला तुम्ही जो आपला चुना राहते चुना आणि त्याच्यात डी ए पी खत मिक्स करा. डी ए पी नसेल तर शेणखत टाका. ते मिक्स करून फक्त झाडाच्या बुडात गड्डा करजा असा थोडाफार एक एक इंच एक हित गोल गड्डा करजा आणि त्याच्यात टाकजा चुना आणि शेणखत किंवा डी ए पी असेल तर मिक्स करून टाकजा आणि त्याच्यात दोन तीन डबके पाणी उघडून देजा आणि तेच माती वरतून झाकून देजा. आता ह्या झाडाला मी हे टाकलं होतं, ह्या संत्रा झाडाले, ह्या झाडाला मी टाकलं होतं, पूर्ण पिवळं पडलं होतं, हे असं झालं. याले टाकलं तर आता पोंग्याची हिरवीपणा कशी आली. याले टाकलं होतं, हे सपा दिसते पुरं. झाडाची कंडिशन पहा. आणि आपण जे म्हणतो की झाड कायच्यानं बेकार होते, तीस टक्के झाड याच्यामुळे. हे पहा, हे आहे जमिरी, एकदम अशी झाडाच्या बुडात राहते. हे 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 अशी छाटाची हे जमिरी, हे ठवाची नाही, कारण झाडापेक्षा वाढ याची राहते, झाडाहूनही उच्च हे जाते आणि झाडाची वाढ थांबवते. म्हणून हे तोडून टाकायचे वरच्या वर, एवढूल राहते तेव्हाच तोडायचे.
आता तर असं बेकार लागून राहिलं का आता तुम्हाला काय सांगू, कारण मग दोन यूट्यूब चॅनलमध्ये लोक लाखानं व्हिडिओ पाहते, सबस्क्राईबच नाही करत. त्याला असं काय वाटते का आपल्या अकाउंटमधून पैसे कटन का पैसे द्या लागते सबस्क्राईब करायला, काही समजून नाही राहिलं. आणि मन असं कल्पून राहिलं की दोन दोन यूट्यूब चॅनल म्हणजे डाऊन होऊन राहिले. पहिले लोक लाखांना पाय, आता झिरो व्ह्यूज आहे, एकही जण नाही पाहत, कारण सबस्क्राईब होऊन नाही राहिले ते चॅनल, त्याच्यानं डाऊन झालं आहे. ते काही दिवसांनी टर्मिनेट होणार आहे चॅनल. आणि मेन म्हणजे कसं आहे, मी शेतीबद्दलचे व्हिडिओ सांगतो आणि मोसंबीचा व्हिडिओ मी तुम्हाला फुल फुल व्हिडिओ टाकून देईन किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकन. फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि दोन तीन दिवसांनी मी मोसंबीचा व्हिडिओ टाकणार आहे की मोसंबीले मर जास्त आहे कोण, याचा प्रकार मी सांगणार आहे. आणि जास्त तुम्ही मोसंबीले खर्च करू नका. मी घरच्या घरी उपाय मी सांगत जाईन. घरच्या घरी उपायानं मही मोसंबी लय जागेवर आली. नाही काही तर पहिले मर दरवर्षी दहा ते वीस झाडं मरे, यंदा यंदा मग फक्त एक झाड मेलं, त्याच्यावर तर मेलं नाही. कारण काय आहे का मी त्याले खर्च औषध मी टाकतो, चुना राव, हे राव, ते राव. मी सांगासाठी उद्या पाच सहा दिवसांनी मी तो व्हिडिओ बनवून, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि यार सपोर्ट करत जा. कारण दोन मग यूट्यूब चॅनल गेले, तीन चार वर्षाची मेहनत मग अशी फुकटच गेली राजा. ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.